केसरिया बालम आवो नी पधारो, आवो जी पधारो मारे देश रे, आवो जी पधारो मारे देश. केसरिया बालम जोड़ी ना डोला, आवो नी पधारो, आवो जी पधारो मारे देश देश रे, आवो जी पधारो मारे देश.
राजस्थानच्या समवाळवंटातील लोकपरंपरा असलेलं Kalbeliya आणि Ghoomar अखेरच्या घटका मोजतंय. मात्र त्याची कारणं काय आहेत? लोककला सादर करणारे कलाकार बॉलिवूडवर आरोप का करतायत? चला तर जाणून घेऊयात लुप्त होत चाललेल्या लोककलेचा आढावा थेट राजस्थानच्या वाळवंटातून. विस्तीर्ण थारच्या रखरखत्या वाळवंटात मन प्रसन्न करणारा हा आहे राजस्थानी Folk Dance आणि राजस्थानची लोकपरंपरा सादर करणारी ही आहे जमुना सपेरा. ती आहे राजस्थानमधील Kalbeliya समाजातली. राजस्थानच्या वाळवंटात वंशपरंपरेने सापाचा खेळ करणारा हा समाज. आधी आजी, त्यानंतर आई आणि आता जमुना ही लोककला सादर करते. मात्र या परंपरेची एक स्टोरी आहे.
ये हमारे राजस्थानी Kalbeliya ये बचपन से होता है. पहले पहले पुराने जमाने में नाग नहीं होता है, उनको डांस करवाया करते थे, सपेरा उनको बोलते थे. पहले वो उनसे हमारा स्टार्ट हुआ है सपेरा, हमारे में सपेरा ही बोलते हैं. हमारे घर में पहले मम्मी लोग क्या करती थी, मम्मी बहन, हम बचपन से हमारी परंपरा ऐसी होती, पुराने जमाने में ऐसी भी होती है परंपरा. जैसे वो नहीं है वो क्या उनको बोलते हैं ना, गुलाब सपेरा, पहले वहाँ से स्टार्ट हुआ था हमारा Kalbeliya. उनको पद्मश्री भी मिली हुई है, वहाँ से स्टार्ट हो गया.
जमुना राजस्थानच्या समवाळवंटात रंगीत राजस्थानचं दर्शन घडवते. यात Kalbeliya Ghoomar गाण्यांवर डान्स केला जातो. मात्र या डान्सचंही एक वैशिष्ट्य आहे. डोक्यावर मातीची मडकी घेऊन हा डान्स केला जातो. एवढंच नाही तर यात अंगावर शहारा आणणारी गोष्ट म्हणजे डोक्यावर मडक्यांची शीग रचून केला जाणारा थरारक डान्स. खरं तर राजस्थानी फोक ही सामूहिक लोकपरंपरा आहे. यात फक्त कालबेलियाच नाही तर मंगणियारी समाजाचे किमान 6 कलाकार एकत्रित येऊन ही कला सादर करतात. मात्र ही कला सादर होते ती हार्मोनियम, ढोल, मोरचँग आणि भपंग यांसारख्या वाद्यांनी.
राजस्थानी फोक म्यूजिक यहाँ के कल्चर माना जाता है और यहाँ का कल्चर बहुत ही अच्छा रहता है. बाहर के टूरिस्ट लोग भी आते हैं, बहुत ही प्यारा रहता है डेजर्ट पे. और ये
ये जो कला है ये मंगनियार कमेटी में आता है, तो इसके बारे में जितना मैं कहूँ उतना भी कम है. वाद्य एक हारमोनियम, ढोलक, तबले भी आते हैं और खड़ताल और ढोल, मोरचंग, भपंग, कुछ और भी आइटम है, बहुत ही प्यारे है.
राजे महाराजांपासून सर्वसामान्य लोकांचं मनोरंजन करणाऱ्या या कलेला आता घरघर लागली आहे. ही कला लुप्त होण्याच्या मार्गावर असल्याचं करताल आणि ढोलकीवादक सत्तार खान सांगतोय.
नमस्कार, खमागणी. मेरा नाम सत्तार खान, मैं मंगनियार कम्युनिटी से बिलोंग करता हूँ. हमारी मंगनियार कम्युनिटी पुरानों सदियों से गाती आ रही है राजस्थानी फोक सॉन्ग. वो भी पुराने ज़माने की राजा महाराजा के टाइम थी, उस टाइम शादी के गाने थे, वो हर टाइम के अलग अलग थे. जैसे मंडप पे जाते उनके गाने अलग थे और हल्दी रस्म के गाने अलग थे. वो अभी सब लुप्त हो रही है, वो कहीं नहीं छुपी है, सब छुप गई है, पीछे आ गई. अब 2-3 गाने बचे हैं सिर्फ, केसरिया बालम, गोरबंद और Ghoomar, 2-3 गाने चल रहे हैं. बाकी पुराने जमाने के सब गाने लुप्त हो रहे हैं यहाँ पे.
राजस्थानी फोकगीतांवर बॉलिवूडचं अतिक्रमण आणि सरकारी पातळीवर सुरू असलेलं दुर्लक्ष यामुळे पुढच्या पिढ्या लोकपरंपरेची वाट सोडत असल्याचीही खंत सत्तार यांनी व्यक्त केली आहे.
प्रत्येक कलेला जपण्यासाठी, तिला वाढवण्यासाठी राजाश्रय आणि लोकाश्रय मिळणं गरजेचं असतं. आता आपण या मंगनियार आणि Kalbeliya कम्युनिटीकडून ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या, त्यांचं दुःख आपण जाणून घेतलं. मात्र या सगळ्यामध्ये एक गोष्ट महत्वाची आहे, ही कला आजपर्यंत राजस्थानची परंपरा आणि संस्कृती म्हणून पुढे आलेली आहे. ही कला जपण्यासाठी आणि तिला पुढे नेण्यासाठी सरकारने आणि लोकांनी लोकाश्रय आणि राजाश्रय देण्याची गरज आहे, तरच ही कला जगेल आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत जाईल हे मात्र निश्चित. Bharat Moholkar, Saam TV news, Sam desert, Jaisalmer, Rajasthan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.